नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून बनणारी भाजी. यासाठी मी इथं अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. हा भोपळा मी बारीक काप करून कापून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे मी हे इथं कापून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल टाकून तापल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूणाची पेस्ट टाकून घेणार आहे. थोडी हळद टाकून घेऊन हे सर्व मसाला मी परतून घेणार आहे. आता यामध्ये मी दूध न चिरून घेतलेला दुधी भोपळा टाकून घेणार आहे आणि हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. आता या भाजीमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं ही भाजी पाणी न टाकता शिजवून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि पाच मिनिटे ही भाजी आपण शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि ही भाजी एकदा आपण बनवून बघा.